प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना नमस्कार. कथासरित्सागर व्हिडिओ मालिकेच्या 15व्या भागात आपलं स्वागत आहे. मागील 14व्या भागात आपण पाहिलं की शकटालने राजा योगनंदाचा वररुचीला मारण्याचा आदेश पाळला तर नाहीच, इतकंच नव्हे तर त्याने स्वतःच्या घरात वररुचीची गुप्तपणे राहण्याची व्यवस्था केली. त्याचं दुःख दूर करण्याकरता त्याला तो काही कथांचे पुरावेही देत होता आणि वररुची योग्य संधीची वाट पाहू लागला आणि तिथेच गुप्तपणे राहिला. आता आपण पुढली कथा ऐकूया. मंडळी, वररुची विंध्यारण्यामध्ये काणभूतीला त्याची संपूर्ण जीवनकथा सांगत आहे. वररुची म्हणाला, हे काणभूते, आता उर्वरित कथा ऐक. एकदा योगानंदाचा मुलगा हिरण्यगुप्त शिकार करण्यासाठी जंगलात गेला. घोड्याच्या वेगाने धावण्यामुळे राजकुमार खूप खोल घनदाट जंगलात पोचला आणि तो एकटाच भरकटत असताना दिवस संपला. राजकुमार रात्र घालवण्यासाठी एका मोठ्या झाडावरती चढला. थोड्याच वेळात एका सिंहानं घाबरवलेलं एक अस्वलही त्या झाडावर चढलं. राजकुमार घाबरलेला पाहून अस्वल मानवी आवाजात बोललं की, हे राजकुमारा, तू माझा मित्र आहेस, घाबरू नकोस, मी तुला मारणार नाही. आणि असं म्हणून त्याने राजकुमाराच्या हृदयामध्ये आपल्याबद्दल विश्वास निर्माण केला आणि त्याला निर्भय केलं. अस्वलाच्या बोलण्याना न घाबरता त्याच्यावर विश्वासून राजकुमार झाडावरच झोपला आणि ते अस्वल पहारा देत जागाच राहिलं. दरम्यान सिंह खालून म्हणाला, अरे अस्वला, तू या माणसाला झाडावरून खाली फेकून दे, मी त्याला घेऊन निघून जाईन. पण अस्वल म्हणाला, अरे पापी प्राण्या, हा माझा मित्र झालाय आणि मला माझा मित्र मारला जावा असं मुळीच वाटत नाही. नंतर जेव्हा अस्वल झोपलं आणि राजकुमार पहाऱ्याकरता जागा राहिला तेव्हा सिंह राजकुमाराला म्हणाला, अरे माणसा, तू माझ्यासाठी या अस्वलाला झाडावरून खाली फेकून दे. आणि हे ऐकून राजकुमाराने भीतीने सिंहाला खुश करण्यासाठी अस्वलाला खाली फेकण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य म्हणजे दैवी कृपेने लगेच जागे झालेलं ते अस्वल प्रयत्न करूनही खाली पडू शकलं नाही. ते पाहून अस्वलाने राजकुमाराला शाप दिला. अस्वल म्हणाल, अरे मित्रद्रोही, तुझ्या या विश्वासघाताची कहाणी सर्वांना कळून उघड होईपर्यंत तू वेडा होशील आणि वेडाच राहशील. त्याप्रमाणे सकाळी राजवाड्यात पोचताच राजकुमार वेडा झाला. त्याची अशी अचानक बदललेली अवस्था पाहून योगानंद खूप दुःखी झाला आणि राजा योगानंद म्हणाला, जर वररुची यावेळी जिवंत असता तर या वेडेपणाचं कारण मला कळलं असतं. त्याला मारण्याचा विचार केल्याबद्दल मला आता माझीच स्वतःची लाज वाटते. आणि राजाचं हे बोलणं ऐकून तिथे असलेल्या मंत्री शकटालला वाटलं की वररुचीला प्रकट करण्याची आता हीच संधी आहे. त्याला वाटलं की वररुची स्वाभिमानी आहे. अशा या अपमानानंतर आता तो मंत्री म्हणून इथे राहू शकणार नाही आणि मग मी एकमेव सर्वोच्च अधिकारी असेन, राजा माझ्यावर विश्वास ठेवेल आणि मग कोणत्याही भीतीशिवाय माझा बदला मी घेऊ शकेन, असा विचार करून शकटालने राजाला अभयदानाची प्रार्थना केली आणि माझ्या अस्तित्वाचं रहस्य उघड केलं. त्यानंतर शकटाल जिद्दीनं मला योगनंदकडे घेऊन गेला आणि मला तो वेडा झालेला राजाचा मुलगा त्यानं दाखवला. त्याला पाहून मी राजाला सांगितलं की याने त्याच्या मित्राचा विश्वासघात केला आहे आणि सरस्वतीच्या कृपेने मग मी जंगलात घडलेली त्या रात्रीची संपूर्ण कहाणी सांगितली. मी कहाणी सांगितल्यावर राजकुमार शापातून मुक्त झाला आणि माझी स्तुती करू लागला. आणि राजाने मला विचारलं की तुम्हाला ही गोष्ट कशी कळली? मग मी म्हणालो, राजा, ज्ञानी लोकांची बुद्धिमत्ता अंदाज आणि प्रतिभेने सर्व काही जाणते. आठवतंय का तुला? जसं मी राणीच्या कमरेवर तीळ असल्याचं ओळखलं होतं त्याचप्रमाणे. हे ऐकून राजा पश्चात्ताप करू लागला. त्यानंतर राजाने केलेल्या सन्मान आणि दानाकडे दुर्लक्ष करून माझ्या सिद्ध झालेल्या निर्दोषतेलाच एक मोठी उपलब्धी मानून मी माझ्या घरी गेलो. कारण चारित्र्याची शुद्धता हीच विद्वानांची संपत्ती आहे. आणि हे काणभूते, मी घरी पोहोचताच तिथले सर्व लोक माझ्यासमोर आले आणि रडू लागले. अशा प्रकारे माझ्या व्यथित सासऱ्यांनी म्हणजे उपवर्षांनी मला सांगितलं की राजाने तुम्हाला मारल्याची बातमी ऐकताच उपकोशाने आपलं शरीर आगीत जाळून भस्म केलं आणि तुमच्या आईचं हृदय दुःखानं फुटून गेलं. हे ऐकून मी नवीनच कळलेल्या दुःखांच्या बातम्याच्या हल्ल्यामुळे बेशुद्ध झालो आणि वाऱ्याने उन्मळून पडलेल्या झाडाप्रमाणे जमिनीवरती पडलो. मी असा बेशुद्ध असतानाच भ्रमिष्ठासारखा आणि वेड्यासारखा बडबड करू लागलो. प्रियजनांच्या मृत्यूमुळे निर्माण होणाऱ्या आगीने कुणाला बरं दुःख होत नाही. मग आचार्य वर्ष माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले की या अनंत जगात नश्वरता ही एकमेव शाश्वत गोष्ट आहे. ही ईश्वराची माया आहे हे जाणूनही तू सामान्य माणसासारखा का मोहित होत आहेस? अशा शब्दांनी त्यांनी मला समजावून सांगितलं आणि मग कसा तरी मला धीर आला. त्यानंतर अलिप्त मनाने आणि सर्व सांसारिक बंधने सोडून मी शांतपणे तपोवनामध्ये तपश्चर्येकरता निघून गेलो. काही दिवसांनी जेव्हा मी तपोवनात होतो तेव्हा अयोध्येहून एक ब्राह्मण आला. मी त्या ब्राह्मणाला योगनंदाच्या राज्याची स्थिती विचारली. त्यानं मला ओळखलं आणि दुःखाने म्हणाला, ऐका महामंत्री वररुची, तुम्ही पद सोडल्यानंतर बऱ्याच दिवसांनी हळूहळू शकटालला संधी मिळाली. एक दिवस शकटाल युक्तीने योगनंदला मारण्याच्या शोधात असताना वाटेत त्याला चाणक्य नावाचा एक ब्राह्मण जमीन खोदताना दिसला. जेव्हा शकटालनं त्याला विचारलं की तुम्ही ही जमीन का खोदतात, तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला की मी हे काटे आणि कुश गवत काढून टाकत आहे, कारण ते माझ्या पायाला टोचून त्यामुळे माझ्या पायावरती जखमा झाल्या आहेत. शकटालनं त्या ब्राह्मणाचं नाव विचारलं आणि त्या ब्राह्मणाला म्हणाला, हे ब्राह्मणा, मी तुला त्रयोदशीला राजा नंदाच्या घरी श्राद्धाकरता आमंत्रित करतो. तुला जेवणासाठी दक्षिणा म्हणून 1 लाख सुवर्ण मुद्रा मिळतील आणि तू इतर आमंत्रित ब्राह्मणांपेक्षा उच्च स्थानावर बसून जेवशील. तू आता माझ्या घरी चल. असं म्हणत शकटाल त्या ब्राह्मण चाणक्याला त्याच्या घरी घेऊन गेला. श्राद्धाच्या दिवशी तो त्याला राजाकडे घेऊन गेला आणि राजाने त्याला स्वीकारलं. श्राद्धाच्या निमित्तानं भोजनाला चाणक्य सर्वात वरच्या जागेवर बसला, पण सुबंधू नावाच्या ब्राह्मणाला ते स्थान स्वतःसाठी हवं होतं. आता हा तंटा सोडवण्याकरता शकटाल राजा नंदाकडे गेला आणि त्याला वरच्या आसनावर बसण्याबद्दलच्या वादाबद्दल त्यानं सांगितलं. नंद म्हणाला की फक्त सुबंधूच त्या वरच्या जागेवरती बसेल, दुसरा कुणीही पात्र नाही. हे ऐकल्यावर शकटाल भीतीनं आणि शर्मेने तोंड खाली घालून श्राद्धाच्या ठिकाणी आला आणि चाणक्याला राजा नंदाची आज्ञा त्याने सांगितली आणि म्हणाला की ह्यात माझा काही दोष नाही हो, हा राजाचा न्याय आणि निर्णय आहे. आणि राजाच्या त्या आदेशाला अपमान मानून क्रोधाने पेटलेल्या चाणक्याने आपली शिखा सोडली आणि 7 दिवसाच्या आत राजा नंदाला मी नक्कीच मारेन, तरच पुन्हा मी ही शिखा बांधेन, अशी त्याने प्रतिज्ञा केली. चाणक्यानं असं म्हटल्यानंतर योगनंद त्याच्यावरती रागावला होता आणि म्हणून चाणक्य तिथून पळून गेला आणि शकटालने त्याला गुप्तपणे आपल्या घरात ठेवलं. नंतर शकटाल मंत्र्यानं त्याला हवे ते साहित्य दिलं. तेव्हा तो ब्राह्मण एकांतात कुठेतरी गेला आणि कृत्येची म्हणजे पिशाचिनीची साधना करू लागला. त्या कृत्येच्या साधनेच्या परिणामामुळे राजा नंद 7व्या दिवशी जळजळीत तापानं मरण पावला. योगनंदच्या मृत्यूनंतर शकटालने त्याचा मुलगा हिरण्यगुप्त त्याचा वध केला आणि पूर्वमृत नंदाचा मुलगा चंद्रगुप्त याला त्यानं राजा बनवलं. बृहस्पतीची बुद्धिमत्ता असलेल्या चाणक्याला चंद्रगुप्ताच्या महामंत्रीपदासाठी विनंती करून त्याने ती स्वीकारल्यानंतर स्वतःच्या सर्व पुत्रांच्या दुःखानं व्याकुळ झालेला शकटाल घनदाट वनात वास्तव्याला गेला. हे काणभूते, त्या ब्राह्मणाकडून नंदराज्याची संपूर्ण कहाणी ऐकून मला खूप वाईट वाटलं. हे संपूर्ण जग क्षणभंगूर आहे. या मायेच्या खेळाची जाणीव झाल्यामुळे मी विंध्यवासिनीच्या दर्शनासाठी इथे आलो. तिच्या कृपेनं मला तू पाहिलंस आणि मी तुला पाहिलं. तुला पाहून मला माझा मागील जन्म आठवला आणि माझ्या मूळ जातीचं स्मरण झाल्यामुळे मला दिव्य ज्ञानही मिळालं. आता शापमुक्त होऊन मी हे नश्वर शरीर सोडण्यासाठी यज्ञ करेन. हे काणभूते, तू मात्र इथेच राहा आणि जोपर्यंत तो गुणाढ्य नावाचा ब्राह्मण ज्याने संपूर्ण अध्ययन करून देखील 3 भाषांचा त्याग केला आणि पैशाची भाषेला अंगीकारलं, असा गुणाढ्य त्याच्या शिष्यांसह तुझ्याकडे येत नाही तोपर्यंत तू इथेच त्याची वाट पाहत राहा. माझा तो मित्र गुणाढ्य माझा समर्थक आणि भगवान शिवाचा माल्यवान नावाचा एक महान गण आहे. त्यानं माझा पक्ष स्वीकारून माझ्याबद्दल रदबदली केल्यामुळे पार्वतीने क्रोधाने त्याला शाप दिला, म्हणून तो मानवी रूपात जन्माला आलाय. हे काणभूते, भगवान शिवाने सांगितलेली आणि मी तुला सांगितलेली गोष्ट तू या गुणाढ्याला सांग, मग तू आणि तो असे दोघेही शापातून मुक्त व्हाल. अशा प्रकारे काणभूतीला हे सांगितल्यानंतर वररुची पवित्र बद्रिकाश्रमात आपलं शरीर त्यागण्यासाठी गेला. बद्रिकाश्रमात जाताना वररुचीला गंगाकाठी एक शाकाहारी ब्राह्मण दिसला. वररुचीच्या समोरच त्या ऋषीचा हात कुशाच्या दर्भानं कापला गेला. ऋषीचा अहंकार तपासण्यासाठी आणि गंमत म्हणून वररुचीने वाहत्या रक्ताचं वनस्पतीच्या रसात रूपांतर केलं. ऋषीला वाटलं की हे त्याच्याच तपाच्या शक्तीमुळे झालं, म्हणून त्याची शक्ती पाहून ऋषीला अहंकार झाला. हे पाहून वररुची हसत म्हणाला, तुझी परीक्षा घेण्यासाठी मी रक्ताचं वनस्पतीच्या रसात रूपांतर केलं आणि असं आढळून आलंय की तू अजूनही अहंकार सोडलेला नाहीस. हे मुने, अहंकार हा ज्ञानाच्या मार्गातील एक कठीण अडथळा आहे आणि ध्यानाशिवाय शेकडो उपवास देखील मोक्षाकडे घेऊन जात नाहीत. स्वर्गसुख हे सद्गुण कमी झाल्यानंतर नष्ट होतं. मोक्षाची इच्छा असणाऱ्यांना स्वर्गसुख आकर्षित करत नाही. म्हणून अहंकार सोडून दे आणि मोक्षासाठी प्रयत्न कर. अशा प्रकारे ऋषीला शिकवल्यानंतर नम्र होऊन त्या ऋषींनी वररुचीची स्तुती केली आणि त्यानंतर वररुची शांत आणि पवित्र बद्रिकाश्रमात स्नान करण्यासाठी गेला. मानवी शरीर सोडण्याच्या इच्छेने वररुचीने बद्रिकाश्रमात भक्तीने देवीचा आश्रय घेतला. देवीनं स्वतः प्रकट होऊन मुक्तीसाठी योगाद्वारे त्याच्या शरीरातून निघणाऱ्या अग्नीने त्याचं शरीर नष्ट करण्यास त्याला सांगितलं. म्हणजेच मुक्तीसाठी तुमच्या शरीरातून निर्माण झालेल्या योगाच्या अग्नीने ते जाळून टाकायचं. अशा प्रकारे देवीने दिलेल्या सूचनांचं पालन करून वररुचीने आपलं मानवी शरीर योगाच्या अग्नीमध्ये जाळलं आणि त्याच्या मूळ शिवगणगतीकडे तो परत गेला. आणि इकडे काणभूती त्याच्यासाठी येणाऱ्या अपेक्षित गुणाढ्याच्या मिलनासाठी उत्सुक होता. मंडळी, येथेच महान कवी सोमदेव भट्ट यांनी लिहिलेल्या कथासरित्सागराच्या कथापीठ नामक लंबकाचा पाचवा तरंग संपला आहे. मंडळी, पुष्पदंत म्हणजे वररुचीच्या पृथ्वीवरील मानवी शरीराचा अंत हा अशा प्रकारे झाला. पण यानंतरही कथासरित्सागर अनेक उत्कृष्ट कथांनी भरलेला आहे. तर आपण आता पुढील व्हिडिओपासून पुढील तरंगाची कथा सुरू करू. जर तुम्हाला हा उपक्रम आणि हा थोडासा लांबलेला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मजा करा, आनंद घ्या, तुमचं आरोग्य चांगलं ठेवा आणि तुम्ही ऐकलेल्या कथा मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.